नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण चाललोय आपल्या नमनाची रेसल आहे, सराव आहे म्हणजे, त्यासाठी आपण चाललोय सांताक्रूज ईस्टला. आपण वेस्टवरून सांताक्रूज ईस्टला चाललो आहे. वाचलो आता मरता मरता, त्यासाठी आपण चाललोय. लेट झाला आहे मला, वाजलेत 10:30, 10चा टायमिंग होता, पण मी ग्रुपला नसल्यामुळे मला काही माहीत नाही. तर मग आपण जाऊया. थांबा, सिग्नल कधी थांबत नाही, पण आज थांबलो आहे. 2 संडे फक्त राहिलेत सरावाला, सरावाला जायचे अजून. एक संडे तर नसेल मी, एक संडे करायचा आहे ॲडजस्ट. सिग्नल तोडून आपण निघालो या. असाच व्हिडिओ बनवतोय मी टाइमपाससाठी म्हणून. बघूया कसं वाटतंय आज. खूप दिवसांनी काढला याला बाहेर गाडीवरती, मोटो ब्लॉगिंग करतोय. गोलीबारला जायपर्यंत सांताक्रूज ईस्टला ट्रॉफिकचा सामना करावा लागतो खूप, म्हणजे खूप. एवढा ट्रॉफिक असतो ना, खूप असतो. सिग्नल तोडूनच जाणार आहे मी सर्व आज. त्या सिग्नलने आलो, आता ह्या सिग्नल थांबायला लागेल. हा SV रोडचा आहे सिग्नल आणि तो लिंक रोडचा. तर तोड Rupesh भाईने सिग्नल तोडलेला आहे मित्रांनो, पण लेट होतोय मला, म्हणून मी जरा घाईत आहे. अतिघाई संकट नाही हे खरं आहे, तरी पण जरा बघून तोडायचं सिग्नल. हा रोड संध्याकाळचा एकदम फुल असतो. इकडे संध्याकाळचे रिक्षावाले जायला म्हणत नाहीत लवकर. गोलीबार. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ असे सावली भेटायला पाहिजे रस्त्याला मस्त की. हो, दिसत नाही मला लगेच.
गोलीबार अब्दुल हकीम चौकला पोचले आपण आता इथे. इथून आपल्याला लेफ्टनी जायचं आहे. आपल्याला जायचं आहे म्हणजे इथे हो देसाई हॉस्पिटलजवळ जायचं आहे. सावकाश गाडी चालवतो आपण म्हणून, नाही तर फास्ट मारली तर आपण परफेक्ट करू शकतो. त्या रस्त्यावर ट्रॉफिक खूप असतं संध्याकाळचं, सकाळचं पण असतं. आज संडे आहे म्हणून जरा कमी आहे, दुपारनंतर फुल होईल. आपल्याला घ्यायचं आहे राईट. राईट मारून आपण चाललो आहे देसाई हॉस्पिटलजवळ. इथून घ्यायचं आपल्याला लेफ्ट. हा आहे गार्डन दीनानाथ दिनकर जे पटेल उद्यान. कधी गेलो नाही गार्डनला. समोरच आहे तो हॉस्पिटल आहे, VN Desai रुग्णालय सांताक्रूज पूर्व, म्हणजे देसाई हॉस्पिटल. आणि आपण आता आपली स्कूल आलेलं आहे, आपल्या रेसलचं ठिकाण आलेलं आहे. आपल्याला इथे गाडी लावायला जागा भेटली पाहिजे. अरे इथे पार्क करतोय आणि आपण जाऊया वरती.
सोंगाडी गवळण. हे आमची गवळण आहे.
हा, माझा टेन्शन एकदम पुढं कशाला उभा राहायचं? परत गेला आमच्या.
हाल केले ऋषीमुनी यांचे यज्ञ भ्रष्ट.
गवळणींना साड्या काय करायच्या आहेत बघा. कृष्णाला साड्या घाला. बुवाना पण हे लागेल, साडी लागेल. सराव संपलेला आहे. आता आमचं डिस्कशन चालू आहे. बिना कामाची माणसं. ढोलकी भरत आहे, ढोलकी वादक बुवा आमचे बिना कामाची माणसं. पेंद्याच्या भूमिकेत, वाकड्याच्या भूमिकेत दिसून चाललंय आमचं.
काय नाही
नाही होल नाही तर माझ्यात नाही होल नाही. तुला होल पाड तू कृष्णा. तू कोण आहे? सुदाम वा पेंद्या. हा कोण आहे? कंस. कंस मामा.
वासुदेव वासुदेव.
वासुदेव. मावशी. शेमडा का गेमडा कोणतरी आहे. गवळण गवळण बुवा बुवा गायक आमचे. गायकांना पण साडी लागेल. एक निघालेली आहे, सराव झालाय आपला आता. बुवा निघाले. जा चालतं होतं.
काल्या चल बाय.
दोन साड्या होत्या. ढोलकी वादक ऑर्गन मास्टर. अशीच कामं करा रे, बरोबर. सेटअप संपलाय आता आमचं, चाललंय आम्ही आमच्या घरा. Tata bye bye.
चला आपली रेसल संपले, गाडी काढूया आता, चालू करूया, जाऊया आता आपल्या आपण घरी. मित्र हो, आज आपण चाललोय CSTला, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे चाललोय. कारण आपल्याला कॅमेऱ्यासाठी जरा सामान घ्यायचं आहे, आपल्याला बाकीचं राहिलं ते घ्यायचं आहे अजून, थोडं थोडं हळूहळू घ्यायचं आहे. कारण आता ऑर्डर आहेत, त्यासाठी आपल्याला सामान लागणार आहे, गरज आहे, त्यासाठी घ्यायचं आहे. त्यासाठी आम्ही चाललो आहे आता. मी आता चाललो आहे खार स्टेशनला, आपली गाडी लावायची, तिथून आपण जाणार ट्रेननी. आपले दोन मित्र येत आहेत, त्यांना त्यांच्यासोबत जायचं आहे, त्यांना पण सामान घ्यायचं आहे, एकाला घ्यायचं आहे. तर चाललो आहे आता, जरा बघूया कसं काय. तिकडे दुकानं खूप आहेत, तिकडे आपल्याला कसं काय पडतं ते दाखवतो मला, काय काय भेटतं, जमेल तेवढं दाखवतो.
आज आहे संडे. संडेला बघूया किती गर्दी आहे का तिकडे. काय आहेत आहेत पण कमी आहेत, कारण का एका दिवशी सर्व ऑर्डर आल्या तर कसं जमणार नाही. एका ठिकाणी जाऊ शकतो आपण. 4-4 5-5 ऑर्डर एका दिवशी पेंडिंगला ठेवून काय फायदा नाही. त्यातले 1-2 घेतलेला बस आहे, बाकी सर्व सोडून द्यायच्या. चला आता आपण भेटूया खार स्टेशनला जातो आहे. मित्र येतील पाठवून. मी डायरेक्ट बाहेरच्या बाहेर आलो आहे. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की सांगा. खूप दिवसांनी मोटो ब्लॉगिंगचा सेटअप लावला आहे मी. आज मोटो ब्लॉगिंग करतो आहे. बाईकवरून काढला नव्हता, म्हटलं आज सहजासहजी काढूया आणि जाऊया, बघूया कसं वाटतंय आपल्याला ते व्हिडिओ कसे वाटतंय बघूया. आता गावाला जातो तेव्हा बघूया, गाडी घेऊन चाललो ना तर करूया. गावाला आपल्या कोकणातले व्हिडिओ येणार आहेत आता सध्या लवकरच, कारण गावाला पोस्ट लेट होतील, कारण की आपल्या गावाला नेट नाही चालत. वायफाय भेटलं ना तर लवकर करीत मी. नुसतंच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा. आम्ही आलो दादर स्टेशनला. ह्या दोन माणसामुळे लेट झाला, ह्याच्यामुळे लेट झाला. लेट 2 तास मला उभे केले. तर 3:53 वाजले, 4:02, ट्रेन लेट आहे. अर्धूस
ए बाबा, आपण हात बीत मारताय.
तो बघ आहे, अरे बघ मला ट्रेन कसा बघ. चलो आम्ही चाललो.
नवीन आलाय वाटतं, नवीन आलाय, नवीन आलाय.
पहिलं आम्ही पण अशीच सतरंगी करायची. फायनली आम्ही पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला.
आने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल है।
हा
Local arrive on platform number 2 E
Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसचा बाहेर हा बघा, सुंदर असा. एवढी गर्दी असणार रोज. CST मार्केटला आलोय आम्ही. आता आम्ही आलोय शॉपिंग करायला.
काय करू मग? नको.
ज्या कामाला आलो त्या काम झालं नाही, ते कपडे घ्यायला आले. फक्त एक बॅग घेतले आम्ही, बाकी सगळे कपडे घेतात बा, खरेदी करतात.
हा यार.
आणि हा आहे मुंबई महानगर मुख्यालय समोरच. हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचे तिकीट काउंटर. आणि आम्ही तिकीट काढतोय डायरेक्ट ATM कार्डवरती.
दोन ना.
2 20 रुपीज UPI. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata bye bye.